रायगड जिल्ह्यातील परहूर येथे असणाऱ्या नेचर एज या रिसॉर्टवर रायगड पोलिसांनी धाड टाकत आंतरराष्ट्रीय कॉल सेंटरचा पर्दाफाश करत एका महिलेसहित बत्तीस आरोपींना अलिबाग पोलिसांनी ताब्यात घेतले. अलिबाग तालुक्यातील परहूर गावात नेचर एज हे रिसॉर्ट आहे. या रिसॉर्टवर रायगडमधील अलिबाग पोलिसांनी छापा टाकला आहे. या फेक कॉल सेंटरमधून ग्राहकांना कॉल करून त्यांची आर्थिक फसवणूक करण्यात येत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. याबाबत पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी माहिती देताना सांगितले की अलिबाग पोलीस निरीक्षक किशोर साळे यांच्या पथकास मिळालेल्या माहितीच्या आधारे परहूर गावच्या हद्दीतील नेवरेज अलिबाग रिसॉर्टमध्ये छापा टाकला असता सदर ठिकाणी रिसॉर्टमधील हॉलमध्ये सात लाकडी काउंटरवरून जाऊन सानका लॅपटॉप, एकतीस हेडफोन, एकतीस कीबोर्ड, पंधरा माऊस, इन्व्हर्टर, एकतीस खुर्च्या, दोन चारचाकी वाहने व एक मोटारसायकल, वायफाय युनिट, मोडेम व इतर लाकडी फर्निचर, पंचावन्न मोबाईल मिळून आले. Karjat Live साठी अमोल कुमार जैन, अलिबाग.